जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूबवरती Ak creation चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲप्लिकेशनवरून करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत असताना जरासुद्धा स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो तुम्हाला समजून जाईल. आणि मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये जे बी मटेरियल वापरलं आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं असतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जो आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, तिथून तुम्ही Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी काय प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेला आहे, मटेरियल डाउनलोड कसा करायचा तो तुम्ही तिथं ओपन करून तो व्हिडिओ बघायचा आहे, तरच आपल्याला मटेरियल कसा डाउनलोड करायचा आहे तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, बेल आयकॉन ऑल करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, चला आपण जराही न वेळ करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
जसा त्या गोष्टीतल्या राक्षसाचा जीव पिंजऱ्यातल्या पक्षात अडकलेला असतो ना, तसा तुझा जीव माझ्यात अडकला.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला.
मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण आकाशी चंद्र चांदण्या या सॉन्गवरती आपण Alight Motionवरती व्हिडिओ करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण Alight Motionवरती आल्यानंतर इथं प्लस लागून प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिलेला आहे, बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट, तिथून तुम्ही डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर तर इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला फोटो ग्रुपमध्ये जायचं आहे. फोटो ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर जो तुमचा कोणता फोटो असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुमचा कोणता फोल्डर असेल ते फोल्डर सिलेक्ट करून तुम्हाला जो फोटो ॲड करायचा आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा फोटो ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्यानंतर फोटो टच करायचा आहे. इथे शेवटला यायचा आहे. 2 नंबर ऑप्शनवरती टच करून इथं वाढवून घ्यायचा आहे. परत त्या साईडला दाबून धरायचा आहे. दाबून धरल्यानंतर त्या लिरिकच्या खाली आणायचा आहे. खाली आणल्यानंतर त्या फोटोवरती टच करायचा आहे. इथं खाली डाव्या साईडला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तो फोटो आपल्याला इथं ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. त्यात बरोबर दिसेल असं सेट करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. जो तुम्ही आता फोटो ॲड केला आहे तोच फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं वरती डिलीटला लागून आडव्या 3 डॉट आहेत, त्याच्यावरती टच करायचा आहे. 5 नंबरला जो ऑप्शन आहे फिल कॉम्पोजिशन एरिया, हा फोटो असं मोठा करून घ्यायचा आहे. परत त्या फोटोवरती टच करायचा आहे आणि 10.15 सेकंदवरती इथं आणायचा आहे. इथं 10.15 सेकंदवरती यायचं आहे आणि 2 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून इथं वाढवून घ्यायचा आहे. परत मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा फोटो असं तुम्ही लहान मोठा करू शकता. अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. परत त्या फोटोच्या साईडला उजव्या साईडला दाबून धरायचा आहे आणि ते खाली आपल्या म्युझिकच्या वरती आणायचं आहे. परत जो फोटो तुम्ही इथे म्युझिकच्या वरती गेला त्याच्यात टच करायचा आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटी जाऊन त्याची ऑपॅसिटी अल्फा ऑपॅसिटी 20 करून घ्यायचा आहे. 20 केल्यानंतर बॅकला यायचं आहे. परत त्या फोटोवरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे. परत ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. तिथे कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. सॅच्युरेशन व्हायब्रन्सी हा जो इफेक्ट आहे ते शोधायचा आहे आणि त्याच्यावरती टच करायचा आहे. सॅच्युरेशन व्हायब्रन्सी परत इथं स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचा आहे आणि पूर्णपणे ह्याला आपण मायनस करून घ्यायचा आहे. बॅकला यायचं आहे. परत आपला 10.15 सेकंद बीटवरती यायचं आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. जो तुमचा फोटो असेल तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. हा फोटो ॲड केल्यानंतर वरती डिलीटला लागून आडव्या 3 डॉटवरती टच करायचा आहे. फिल कॉम्पोजिशन एरिया करून मोठा करून घ्यायचा आहे. परत हा जो फोटोवरती टच करून इथं पुढच्या बीटपर्यंत इथं वाढवून घ्यायचा आहे. फोटो टच करायचा आहे आणि 2 नंबरला आयकॉनवरती टच करून इथं वाढवून घ्यायचा आहे. परत त्या फोटोच्या साईडला दाबून धरायचा आहे. दाबून धरल्यानंतर इथं शॅडोच्या इथं खाली आणायचा आहे. शॅडोच्या खाली आणायचा आहे फोटो तो. परत पुढच्या बीटवरती पण तसंच करायचं आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुमचा फोटो असेल तर ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. परत ह्या फोटोवरती टच करून इथं 19 सेकंदवरती यायचं आहे. परत इथं 2 नंबर ऑप्शनवरती टच करून मोठा करून घ्यायचा आहे. परत त्या फोटोला टच करून इथं लेरिक व्हिडिओच्या खाली आणायचं, म्हणजे शॅडोच्या खाली आणायचं आहे. असंच प्रत्येक बीटच्या समोर जेवढी बीट आहेत त्या प्रत्येक बीटमध्ये फोटो असं ॲड करून घ्यायचा आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर लेअर 1 वरती टच करायचं आहे. इथं परत इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर जो तुमचा टेक्स्ट पेज आहे त्याच्यावरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. व्ह्यू ऑल फॉन्टवरती जायचं आहे आणि तुमचा जो मी iOS font दिलेला आहे, टेक्स्ट पेजला फॉन्ट दिलेला आहे, तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर राईट दाबायचा आहे. इमोजला सुद्धा फॉन्ट द्यायचा आहे, तर इथे इमोजवरती टच करायचा आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये जायचं आहे. परत इथं 16.4 इमोजचा iOS font आहे त्याच्यावरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं आपल्याला फॉन्ट बसवून जाईल. अशा प्रकारे प्रत्येक लेअरला तसंच करायचं आहे. लेअर 2ला पण तसंच करायचं आहे, लेअर 3ला पण तसंच करायचं आहे. तर आपल्याला 10.15 सेकंदवरती यायचं आहे. इथं प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर जो तुम्हाला मी व्हिडिओ दिलेला आहे, मी व्हिडिओमध्ये कायम वापरतो तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं ॲड केल्यानंतर त्याच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लायटरमध्ये जाऊन तो स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन केल्यानंतर त्याच्यावरती व्हिडिओवरती टच करायचा आहे. इथे चौकोन बॉक्सवरती टच करायचा आहे आणि इथं कॉपी लेअर करायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर प्रत्येक बीटमध्ये इथं पेस्ट करायचं आहे. इथं पुढच्या बीटवरती यायचं आहे, त्या चौकोन बॉक्सवरती टच करून इथं पेस्ट लेअर करायचं आहे. तसेच मित्रांनो त्याच्या पण पुढच्या बीटवरती यायचं आहे, इथं पण आपल्याला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. असं चारही बीट आहे तिथं चारही बीटवरती आपल्याला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं, लाईक करायचं. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. परत मित्रांनो आपल्याला प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन जो तुमचा लोगो असेल तर लोगो ॲड करून घ्यायचा. जर लोगो नसेल तर लोगो बनवता येत नसेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, तिथून तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे, लोगो कसा बनवायचा आहे आणि तो लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं माझा लोगो इथं ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर शेवटला येतो, इथंपर्यंत आपल्याला वाढवून घेतो. वाढवल्यानंतर इथं योग्य त्या ठिकाणी मी इथं ॲड करून घेतो. लोगोवर टच करून वन ट्रान्सफरमध्ये जाऊन त्याची साईज आहे ती लहान करून घेतो. एक नंबरच्या आयकॉनवरती टच करून इथं तो वरती ॲड करून घेतो अशा प्रकारे. तर व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. इथं वरती शेअर आयकॉनवरती टच करायचा आहे. व्हिडिओच्या खाली जो तुमचं क्वांटिटी पाहिजे ते सिलेक्ट करून इथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहायचं आहे. तर चला मित्रांनो, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओला भेटूया. धन्यवाद.